नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्री eknathshinde यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी ही योजना आता अस्तित्वात आणली गेली, लागू करण्यात आणल्या गेली किंवा लागू करण्यात आली. तर ही सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण की ह्या योजनेअंतर्गत खूप मोठे हस्तांतरित लाभ त्यांना भेटणार आहे. आता नवीन काही अपडेट त्याच्यामध्ये झालेले, मुख्यमंत्री लाडका शेतकरी योजनेअंतर्गत काही बदल करण्यात आलेले, म्हणजेच की त्याच्यामध्ये बरेच काही शेतकऱ्यांना आता चांगलेच खूप मोठे फायदा त्याच्यातून होणार आहे. तर या संदर्भात संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की कोणते कोणते लाभ शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि ह्या योजनेचा लाभ घेण्याकरता तुम्हाला काय काय डॉक्युमेंट, काय काय कागदपत्रांची गरज आहे, तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, काय करायचं, सर्व काही माहिती प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट पण येऊ लागल्या की आता मुख्यमंत्र्यांनी किंवा महायुती सरकारने ह्या योजना देऊ लागले, या योजना जास्त काळ टिकणार नाही, या योजना फक्त येणाऱ्या विधानसभा निवडणुकापुरत्याच आहे, निवडणुका झाल्या की या योजना कुठे जाईल तर पता लागणार नाही, लुप्त होऊन जाईल, याचा कोणताही परत शेतकऱ्यांना फायदा होणार नाही कोणतं पण सरकार आलं तरी. परंतु तुम्हाला सांगू शकतो हे पुढचं झालं, पुढे भेटणार का नाही भेटणार, परंतु आता जशी की लाडकी बहीण योजना यांनी सुरू केली तर त्यांना त्याचा 100% त्यांनी त्याचं जे की अंमलबजावणी केली आणि महिलांना जे की 3000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये येले, म्हणजेच की त्यांना त्याचा 100% महिलांना त्याचा लाभ भेटला. परंतु हे म्हणजे विचार केला तर जे पैशावाले लोक आहेत त्यांना याचं काहीच वाटू नाही लागलं, परंतु जे एकदम सर्वसाधारण गरीब लोक आहे, गरीब शेतकरी, त्यांना म्हणजे आता सध्याच्या स्थितीला पीक विम्यापासून वंचित आहे किंवा नुकसान भरपाईपासून वंचित आहे, त्यांना कोणताही याचा लाभ भेटला नाही, तर त्यांच्याकरता ही योजना आणि ह्या रकमा खूप म्हणजेच की शेतकऱ्यांनो सध्याच्या स्थितीला चांगला ठरलेला आहे, कारण त्यांना एक हातभार लागला या योजनेअंतर्गत. तसंच आता मुख्यमंत्री लाडका शेतकरी योजनेअंतर्गत पण पुढे देव का ना देव, परंतु आता नक्कीच शेतकऱ्यांना हातभार होऊ लागला, तर ही खूप मोठी आनंदाची बातमी. फक्त दुसऱ्या काहीच नाही, थोडेफार कागदपत्र करायला लागले शेतकरी थोडे परेशान होऊ लागले याच्या माध्यमातून. तर याच्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार की शेतकऱ्यांना याचा कोणता कोणता नेमका लाभ होणार आहे. त्याकरता व्हिडिओला कुठंच बंद न करता शेवटपर्यंत नक्की पाहा, तुम्हाला पण याचा नक्कीच लाभ भेटेल असं मला तरी वाटतं. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, कारण की बरेच काही शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात, लाईक पण करत नाही आणि सबस्क्राईब पण करत नाही, कारण की व्हिडिओ बनवायला किती मेहनत लागते हे एक यूट्यूबरलाच माहीत असते. तर व्हिडिओला मात्र लाईक नक्कीच करा आणि चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा. काळ्या कलरच्या बटनाला दिसत असेल त्याला सबस्क्राईबवरती दाबा आणि त्याला सबस्क्राईब केलं तर तुम्ही आम्हाला आमचे सबस्क्रायबर व्हाल, म्हणजेच की येणाऱ्या काळातील आमच्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच लाभ भेटेल. तर चला मित्रांनो, आपण जाणून घेऊया की कोणते कोणते लाभ भेटणार आहे. आता मुख्यतः विषय असा आहे की आता मुख्यमंत्री लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत नेमकं हे काय, तर तुम्हाला सांगू शकतो की मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली की लाडका शेतकरी योजना, म्हणजेच की मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री लाडकी योजना दिली, लाडका भाऊ दिला, आता त्याच्याच पाठोपाठ लाडका शेतकरी ही योजना देखील त्यांनी आता अस्तित्वात आणली. तर शेतकऱ्यांनो याचे लाभ शेतकऱ्यांना विचार केला तर खूप जास्त होणार आहे. जर काही टिकून राहिली ही योजना तर नक्कीच शेतकऱ्यांना कायमस्वरूपी या योजनेतून खूप मोठे फायदे होणार आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांना जेवढं पण सरकारी योजना राज्य शासनाच्या माध्यमातून लागू आहे, ज्या योजनांचा शेतकरी लाभ घेत आहे, आता ह्याच योजनांची ह्या योजने माध्यमातून अंमलबजावणी होणार आहे. आता जसं की तुम्हाला सांगू शकतो उदाहरण, आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना 2023 मध्ये झालेल्या खरीप हंगामाची नुकसान भरपाई विचार केला असता तर 70 ते 80% शेतकरी असे की त्यांना अद्यापही त्याचा एक रुपयाचा लाभ भेटला नाही, त्यांची रक्कम त्यांचे नाव सर्व काही मंजूर झाले, त्यांचा निधी पण आलेला आहे, तरी पण त्यांना त्या निधीचा वाटपच झालेला नाही. जसं की आपण पण व्हिडिओ बनवला होता की एवढा एवढा निधी त्यांच्याकरता जे की आता राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित झालेला आहे, तर तो निधी पण अद्याप वाटप झाला नाही, तर तो निधी आता त्यांच्या ह्या योजनेच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहे. जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितले त्याच्यामध्ये 12 जिल्ह्यांचा समावेश आहे, जिल्हावारी नाव याच्यात नाही सांगणार आहे कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. आता त्याचबरोबर तुम्हाला सांगतो जे शेतकरी खरीप हंगामातून म्हणजेच की पीक विम्यातून वंचित होते त्यांना पण ह्या योजनेअंतर्गत राहिलेल्या सर्व उर्वरित शेतकऱ्यांना ह्या योजनेअंतर्गत सरसकट पीक विमा वाटप करणार आहे असं मी नाही म्हणत, असं मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी 21 ऑगस्ट रोजी कृषी प्रदर्शन सोहळा बीड येथे झाला, तिथे त्यांनी भाषण करताना असताना त्यांनी ते सांगितले, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, गृहमंत्र्यांनी सांगितले, त्याचबरोबर कृषी मंत्र्यांनी सुद्धा हेच सांगितलंय की आता सरसकट आहे त्याच्या माध्यमातून पीक विमा असो, खरीप असो किंवा रब्बी असो हे भेटून जाणार आहे. तर ह्या योजनेअंतर्गत हे मुख्य लाभ होणार आहे. आता त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की शेतकऱ्यांमित्रांनो जे 2023-24 मध्ये खरीप हंगाम असो रब्बी हंगाम असो शेतीमालाला योग्य ते भाव न मिळाल्यामुळे शेतकरी मित्रांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजेच की विचार केला असता तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांच्या कापूस सोयाबीन पिकाला चांगला भाव न मिळाल्यामुळे शेतकरी खूप नाराज होता. तर यालाच अनुसरून राज्य शासनाने एक 24 जुलै 2024 रोजी एक GR काढला होता की कापूस आणि सोयाबीन या पिकाबाबत हेक्टरी जे की 5,000 रुपये अनुदान देण्याबाबत त्यांनी ठरवलं होतं आणि ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता जे की ई पीक पाहणीची जी अट लावली ती पण रद्द करण्यात आलेली आहे. आता ते अनुदान जे की शेतकऱ्यांना त्याची रक्कम वितरित पण होऊन गेली, बऱ्याच काही शेतकऱ्यांना मित्रांना तर वाटप होण्यास पण सुरुवात झालेली आहे. तर याच्याच माध्यमातून हीच माझ्या लाडक्या शेतकरी योजनेअंतर्गत याच्या माध्यमातून जे की हे अनुदान वाटप होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर मुख्यतः समजून घेतलं विचार एकंदरीत विचार केला तर मुख्यमंत्री लाडका शेतकरी योजना म्हणजे याच्याच या ज्या योजना आहे याची अंमलबजावणी करण्याकरता यांनी ही योजना लागू केली. आता मला तर नाही वाटत की जर कधी याच्या बाद पण दुसरी एखादी योजना येऊ शकते. जर कधी मुख्यमंत्री लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत याचं जर कधी त्यांनी अंमलबजावणी नाही केली तर काय सांगा कोणती योजना नवीन राज्य शासन काढतंय. परंतु या त्याच्या माध्यमातून सरळ सरळ सांगण्यात आलं आहे आर्टिकलच्या माध्यमातून की मुख्यमंत्री लाडका शेतकरी ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना म्हणजे जेवढे पण pikvima असो किंवा नुकसान भरपाई असो, खरीप pikvima असो, रब्बी pikvima असो, याचा 100% लाभ येणार आहे. आता मुख्यतः प्रश्न डबल एक आहे की जे प्रोत्साहन 50,000 रुपये इन्सेंटिव्ह राज्य शासनाने जे की रेग्युलरवाल्या शेतकऱ्यांना म्हणजेच की जे रेग्युलर शासना म्हणजेच की बँकांना कर्ज पूर्णतः त्याची परतफेड करत असतात जे चालू बाकीदार कर्जदार शेतकरी कर्ज खात्यामध्ये, तर त्यांना जे 50,000 रुपये प्रोत्साहनपर देणार होतं शासन जे की मंजूर करण्यात आलेले होते त्यांच्याकरता इन्सेंटिव्ह मागील 2 ते 3 महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी एका भाषणामध्ये सांगितलं होतं की आम्ही जे की त्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर देणार आहे, तर त्याची पण त्यांनी आता शेतकरी ते वितरण करण्यास सुरुवात झालेली.
आपल्या गावच्या आवडीवरती तुमच्या जे की जे शासनाला बँकांना रेग्युलर कर्ज भरतात, पूर्णतः परतफेड करतात, जे 2020 पासून अशा शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहनपर 50,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्याच्याकरता त्यांनी आपलं आधार प्रमाणीकरण करणे हे खूप मोठं महत्त्वाचं एक गरजेचं आहे, नसता तुम्हाला त्याचा हे भेटणार नाही असं पण सांगण्यात आले. म्हणजेच की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा 100% देणार आहे असं त्यांच्या माध्यमातून सांगितलं. आता कमेंट करणाऱ्यांना सांगू शकतो की बरेच काही शेतकरी गलत कमेंट करतात की तू काहीच फेक माहिती देऊ लागला, चुकीची माहिती देऊ लागला. माझे नाही बल्कि यूट्यूबवरती तुम्हाला बरेच काही व्हिडिओ मिळेल, त्याच्यावरती पण हेच सांगण्यात येऊ लागले, न्यूज आर्टिकलमध्ये हेच सांगण्यात येऊ लागले, त्याच्याच माध्यमातून मी माहिती देण्याचं काम केलं. तर शेतकऱ्यांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच काही माहिती होती. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक नक्कीच करा, कारण की सर्व काही विश्लेषण तुम्हाला सांगितलं शेतकरी योजनेअंतर्गत काय काय फायदा होणार आहे आणि याचा फॉर्म वगैरे अद्यापही सर्व काही प्रतिक्रिया आपल्याकडे म्हणजे माहिती उपलब्ध नाही नसतात, ते पण सांगितली असते, जर कधी झाली तर ते पण सांगण्याचं काम करू. त्याच्याकरता चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.